आंतरवाली सराटी येथे जरांगे पाटलांच्या उपोषणाला गावातूनच विरोध होण्याची शक्यता. गावातील काही गावकऱ्यांनी मागील दहा महिन्यांपासून चाललेल्या उपोषणाला आता स्थगिती असावी, कारण गावातील रहदारी आणि लोकांना शेतीसाठी अशा अनेक अडचणी येत असल्यामुळे गावातील काही नागरिक व पंचांनी निवेदन दिल्याची माहिती गावातील एका नागरिकांनी माध्यमांना दिली आहे. मागील दहा महिन्यांपासून जरांगे पाटील यांच्या पावलासोबत पाऊल टाकीत आंदोलनाला पाठिंबा आणि मेहनत सुद्धा घेऊन आजूबाजूच्या सर्वच गावातील अतिशय प्रामाणिकपणे योगदान दिले. पण आता पेरणीचे दिवस आहेत आणि जरांगे पाटील उपोषणाला बसल्यानंतर आंतरवाली सराटी येथे महाराष्ट्रातून जास्तीत जास्त प्रमाणात समाज बांधव येत असल्यामुळे त्यांच्या येण्या जाण्यामुळे बाकी शेतीसाठी किंवा रस्त्यासाठी खूप मोठ्या अडचणी निर्माण होत असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे व शासनाने दिलेल्या दहा टक्के आरक्षणाला कसे टिकवता येते यासाठी समाज बांधवांनी प्रयत्न करावा आणि वेगळ्या पद्धतीने आंदोलन करावेत आणि दुसऱ्या परिसरात करावे असे स्पष्ट मत गावातील नागरिकांनी माध्यमांना बोलून दाखवले. आंदोलनकर्त्यांनी आम्ही दिलेल्या निवेदनातील जे स्वाक्षऱ्या झाल्या आहेत त्या माणसांनी प्रत्येक सह्यासाठी दोन ते पाच हजार रुपये घेतले असे आरोप केले आहेत, पण आम्ही एकही रुपयांना न घेता गावकऱ्यांच्या त्रासाबद्दल बोलत आहोत हे सुद्धा त्यांनी माध्यमात सांगितले. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
काय निवेदन दिलंय, काय मागणी आहे?
निवेदन गेल्या दहा महिन्यापासून आंतरवाली सराटी येथे जे मराठा आंदोलनासंदर्भात, मराठा आरक्षणासंदर्भात जे आंदोलन चालू होतं ते आंदोलन गावकऱ्यांनी खूप मोठ्या पूर्ण संपूर्ण समाजाने एक दिलानं एक ताकदीनं साऱ्यांनी त्याला सहकार्य करून खूप मोठ्या उंचीवर ते आंदोलन नेऊन ठेवण्यात आलं होतं. कालांतरानं त्याच्यात थोडे थोडे बदल होत गेले, वैचारिकता फार बदलत गेली, गावात थोडा समन्वयाचा अभाव होऊ लागला, जवळचेच माणसं एकामेकाला काही चांगल्या पद्धतीनं पाहिनात. मध्ये आता एक पंधरा दिवसापूर्वी थोडी अशी एक छोटी घटना रात्री होण्याच्या संदर्भात होती, ती रात्री मी ती एक दीड वाजता ती शांत केली. विचार केला हे किती दिवस असं चालायचं, आपण याला माध्यम दुसरं पण आहे, जे काही शासनाने आरक्षण दिलं ते मान्य करायचं नाही करायचं हे साऱ्या यांनी आता ठरवून जे दिलं ते शासनाने टिकवण्याची त्याची जबाबदारी घ्यावी. आणि मराठा समाजातील मुलं असेल मुलं असतील यांना जिल्ह्याच्या ठिकाणी एखादं वसतिगृह, मोफत शिक्षणाची व्यवस्था, खाजगी क्लासेसमध्ये पंचवीस टक्के सूट, अण्णासाहेब आर्थिक महा विकास महामंडळाचं जे काही पंधरा लाख रुपये ते लोन देतात ते पंचवीस लाख करावं आणि त्याच्यातली जी जमिनीची जे कागदपत्राच्या अटी आहेत ती सुसूत्रा सुसूत्रता त्याच्यात यावी. उद्देश हा आहे की पदरात तर काहीच पडून नाही राहिलं, नुसतं आंदोलन चाललंय आणि भरकटल्यासारखा सारा दिसायला लागलं वातावरण. गावात पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. दहा महिने कुठलंच गाव एवढा त्रास सहन करणार नाही, एवढं सज्जन गाव आमचं आहे. दुर्दैव वाईट याचं वाटतं. काल थोडं ऐकलं आम्ही, पाच हजारापासून वीस हजारापासून दहा हजारापासून पंधरा हजारापासून पैसे देऊन आमिष देऊन सह्या घेतल्याचं असं ऐकण्यात आलं. वाईट याचं वाटतं, ज्या गावाने मनोभावे इमाने इतबारे जी सेवा केली ते गाव असं दोन आणि पाच हजाराला ऐकण्यासारखं त्याचं मोल तुम्ही करू शकत नाही. त्याच गोष्टीची मनाला खंत वाटली आणि म्हणून आज हा निर्णय घेण्यात आला की आपण आता कुठेतरी ह्या गोष्टीला गावाच्या बाबतीला गावाला शांती लागावं. गावातील खूप लोक घरी येऊन बोलतात, फोन करून बोलतात, अरे कुठेतरी आता थोडंसं थांबा बाबा गावात. ठीक आहे, आमचं मत नाही, चालू चालू द्या, आंदोलन चालू द्या, पण त्याला एक थोडंसं काहीतरी आता कालांतर थोडासा वेळ आंतरवाली सांडल्यानंतर कोणतं वडीगोद्रीत घ्या, आजूबाजू एखादं गाव घ्या, एकाच गावात आता हा किती दिवस ताण सहन करायचा असा. त्या अनुषंगानं एकच विचार केला, मराठा आंदोलनात जी दिशा चालू होती ती दिशा त्याच पद्धतीने चालावी. जे आपल्याला काय मुद्दे असतील आपल्या शासनासंघ म्हणून आपण भांडून आपले करून घ्यावे. फक्त उपोषण केलं की गर्दा इतका वाढतोय आणि गर्दी वाढल्यानंतर त्रास त्याचा गावाला बी होतोय, सगळ्यालाच त्रास होतो. लोक समोर येऊन कोणी बोलत नाही, पण खाजगीत बोलताना खूप लोक खूप चर्चा करतात. खूप सहा महिन्यापासून आम्ही हा मनस्ताप सहन करतो. गेले दहा महिने झाले आंदोलन चालू आहे. इमानी इतबारे सेवा केली गावाने, इमानी इतबारे शंभर शंभर दीड दीडशे एकर जमीन दिली. कधी पिकाचं ना नासाड झाली त्याचं पाहिलं नाही. प्रत्येक आता हा सारा महाराष्ट्र जाणतो, सारा भारत देश जाणतो. आंतरवाली सर्च केल्यानंतर आंतरवालींना किती तकलीफ सहन केली, परिसरातल्या गावाने तकलीफ सहन केली त्याची. खूप गुन्ह्यागोविंदानं वागणारे लोक आहे आमच्या गावात, कधीही कुठल्या अशा केसेस भानगड नव्हत्या. असो, एवढंच या विषयावर बोलायचं. आणि
सर सर कोणता नेमका नेम?
साहेब साहेब जिल्हाधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी केलेली आहे?
मागण्या ह्याच केल्या. मागण्या म्हणजे आता हे आंदोलन थोडा आता या उपोषणाचा कार्यक्रम थोडा स्थगित करण्यात यावा, थोडी गावाला थोडा रिलीफ भेटन. आता पाऊस पडायचा टाइम आला, कामाधंद्याचे दिवस आलेत, लोक सारखे त्याच्यात गुंतून पडतात. या हिशोबानं थोडंसं एक तर स्थगिती द्या, नाही तर कुठेतरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.